नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर अनुकंपा विभागात 10,000 पदांसाठी भरती होणार आहे. तर ती भरती कोणत्या कोणत्या विभागात असणार आहे, अनुकंपा म्हणजे काय व या अनुकंपा अंतर्गत कोण कोण पात्र असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर हे तुम्ही बातमी पाहू शकता, सकाळी या वृत्तपत्रामध्ये आलेले आहे. अनुकंपाच्या 10,000 जागांसाठी भरती होणार आहे. राज्याच्या इतिहासात प्रथमच एकाच वेळी एवढी मोठी भरती होणार आहे. तर ही 4 तारखेची न्यूज आहे. राज्य सरकारच्या भरती प्रक्रियेत दुर्लक्षित असलेल्या अनुकंपा तत्वावरील भरतीचा अनुशेष येत्या 15 सप्टेंबरपर्यंत भरण्यात येणार आहे. राज्यभरातील विविध विभागांमध्ये असलेल्या सुमारे 10,000 जागांचा अनुकंपा तत्वावरील अनुशेष या मोहिमेमुळे भरला जाणार आहे. म्हणजे 10,000 पदांसाठी ही टोटल जागा भरल्या जाणार आहेत. तर कायदेशीर आणि किचकट सरकारी नियमांमध्ये अडकलेली अनुकंपा भरती प्रक्रिया सामान्य प्रशासन विभागाने केवळ एका सुटसुटीत आदेशात आणून बसवली आहे. कित्येक वर्षे रखडलेल्या 9,658 अनुकंपाच्या नियुक्त्या येत्या 15 सप्टेंबरपर्यंत करण्याचे विभागाने आदेश काढले आहेत. म्हणजे या आधीच्या झालेल्या 9,658 अनुकंपाच्या नियुक्त्या ह्या दिल्या जाणार आहेत. तर इतक्या मोठ्या प्रमाणात एकाच वेळी अनुकंपाची भरती राज्याच्या इतिहासात प्रथमच होणार आहे. या भरतीमध्ये पंचायत राज, जिल्हा परिषदा, महानगरपालिका, ग्रामीण विकास आणि शहरी विकास संस्थांसह विविध विभागांचा समावेश आहे. तर आता अनुकंपा म्हणजे काय याबद्दलची माहिती घेऊ. तर अनुकंपा म्हणजे श्रेणी क आणि श्रेणी ड यामध्ये शासकीय कर्मचारी सेवा बजावत असताना जर त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला असेल तर त्यांच्या मुलांसाठी शासकीय नोकऱ्यामध्ये घेण्यात येते. हे म्हणजेच अनुकंपा आहे. म्हणजे शासकीय सेवेत कर्तव्य बजावत असताना ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या मुलांसाठी सरकारी सेवेमध्ये घेणे म्हणजे हे अनुकंपा असते. तर अनुकंपा अंतर्गत कोण कोण या म्हणजे पात्र असते याबद्दलची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर ही माहिती तुम्ही पाहू शकता. यामध्ये हे संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर ही तुम्ही माहिती वाचून घेऊ शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.